या कुस्तीचा प्रारंभ करण्यासाठी एक मिनिट सुहास बनकर सर. मान्यवरांना विनंती, एकोणीसशे अठ्याहत्तर चे महाराष्ट्र केसरी आप्पासाहेब कदम, बापूसाहेब लोखंडे महाराष्ट्र केसरी, सईद चाऊस महाराष्ट्र केसरी बीड या तिन्ही तिन्ही खेळाडूंना विनंती. मल्ल सम्राट असलम काझी, संदीप आप्पा बोंडवे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी यांना मी विनंती करतो की या कुस्तीचा प्रारंभ करण्यासाठी आपण आखाडा क्रमांक एक वर या.
विशाल सुरंदे चला ताबडतोब first call. Omkar Patil first call centre mat वरती चला ताबडतोब वरती.
सातारचे पहिले महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे यांनाही विनंती करतो की आपण सुनील देशमुख सर, संग्राम पाटील कोल्हापूर शहर, शरद कचरे सर औरंगाबाद, याचबरोबर मेघराज कटके, नवनाथ घुले,
संग्राम पाटील, सर्व बाबा शिरगावकर, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आदरणीय दिनेशजी गुंड सर, सर्व मान्यवरांना मी विनंती करतो, या सत्रातली पहिली कुस्ती, उद्घाटनाची कुस्ती प्रारंभ होते. यानंतर मॅट नंबर दोन बी मॅट नंबर बी वरती सर्व मान्यवरांना मी आमंत्रित करतो. या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी सर्व मान्यवरांनी मॅट नंबर बी वरती यायचंय ताबडतोब. आंतरराष्ट्रीय खेळाडू शिवशंकर बावले यांना देखील विनंती आहे, कृपया आपण ताबडतोब स्टेजवरती कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
विशाल सरोदे हात वरती करा, लाल कास्टूम आणि ओंकार पाटील निळा कास्टूम. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते
आणि आखाडा नंबर एक वर
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होतोय.
एक महत्वाची सूचना, कुस्ती मार्गदर्शक राजू कोळी, कुस्ती मार्गदर्शक राजू कोळी आणि संदीप वांजळे यांनी स्टेजकडे संपर्क साधायचा आहे.
या
मार्च पास्टची तयारी करून घ्यायची सर, दहा संघांचे प्लॅकार्ड सहित.
महाराष्ट्र केसरी आप्पासाहेब कदम, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच दिनेशजी गुंड, औरंगाबाद केसरी गदेचे मानकरी मेघराजजी खटके, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक शरद कचरे सर, सुनील देशमुख सर या सर्व सर्वांच्या शुभ हस्ते मॅट क्रमांक दोन सत्तावन्न किलो वजन गटाच्या कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होतो आहे.
बोलून घ्या, बोलून घ्या त्यांना, बोलून. तुम्ही दोघं इकडे आधी स्टेजकडे.
आर्मी डिपार्टमेंटचे कोच शिवशंकर बावले यांच्या या लातूर जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. लाईट लाईट लावा जरा.
सत्याहत्तर किलो.
गुंड सर, गुंड सर, दिनेश गुंड सर स्टेजकडे. एक छोटी विनंती आहे.
हॅलो, गोविंद गार्गे.
सर्व सहभागी संघाचे संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शक कृपया स्टेज जवळ यायचे. थोड्याच वेळामध्ये मार्च पास होणार आहे. आपल्या संघाचे स्टे स्टेजच्या या ठिकाणाहून मार्च पासचे आपले फ्लॅग घ्यायचे. सहभागी सर्व संघाचे संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शक कृपया आपण व्यासपीठाजवळ यायचे.
ठीक. मान्य राजाभाऊ कोळी सर, दोन नंबर मॅटशी संपर्क साधायचा आहे.
मेघराज सर, सर्व सहभागी संघाचे संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शक यांना कृपया स्टेज जवळ पाठवा. जोळ सर, तुम्ही पण तिथून कॉल करा.
हा सर,
सर्व संघाचे संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शक.
सर्व संघाचे संघ व्यवस्थापक मार्गदर्शक यांना विनंती आहे, त्यांनी
प्रेक्षकांना विनंती आहे. हॅलो, प्रेक्षकांना
कोळी सरांशी कॉन्टॅक्ट करा.
हॅलो हॅलो
हॅलो.
हॅलो, प्रेक्षकांना विनंती आहे, तिथं टेम्पो अडकलाय.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धेला प्रारंभ झालेला आहे. तीन म्या एका भव्य आणि दिव्य कुस्ती स्पर्धा स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव चषक पुरुष राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा लातूर जिल्हा सत्तावन्न किलो वजन गट मॅट क्रमांक दोन वरती सुरू आहे. चालू कुस्ती संपल्यानंतर आकाश गड्डे लाल कास्टूम आणि ओम वाघ निळा कास्टूम ताबडतोब आपण आखाड्यावरती यायचं आहे.
Hello check.
हे पहा,
हॅलो.
जे कोचिंग करण्यासाठी येणारे कोच आहे त्यांना प्रॉपर या ठिकाणी दिलेलं जे आय.